घटना जे आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. पुणे महानगरपालिका मान्यताप्राप्त कामगार युनियन आणि पुणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने 2 दिवसीय कामगार प्रशिक्षण शिबिर श्रमिक भवन येथे आयोजित करण्यात आले होते. याविषयी पुणे महानगरपालिका मान्यताप्राप्त कामगार युनियनचे जनरल सेक्रेटरी मुक्ता मनोहर आणि अध्यक्ष उदय भट यांच्याशी साथ मराठी न्यूजचे संपादक धनराज खंडाळे यांनी संवाद साधला.
नमस्कार. पुणे महानगरपालिका कामगार युनियनच्या वतीने आम्ही अनेक उपक्रम घेतो. त्याच्यामध्ये काही उपक्रम या सर्व विविध प्रकारच्या कामांची जनतेला ओळख व्हावी म्हणून असतात. म्हणजे जसं आम्ही कचरा कोंडी डॉक्युमेंटरी बनवली, करू स्वप्न साकार हे 5 मिनिटाचं गाणं ही प्रबोधनाच्यासाठी लोकांच्या जशी बनवली, तसं खुद्द कामगारांना सुद्धा आपल्या कामाची, आपण कामगार असल्याची, आपल्या हक्कांची, आपल्याला असलेल्या बंधनांची ओळख व्हावी याच्यासाठी पुणे महानगरपालिकेच्या समन्वयाने आम्ही गेली अनेक वर्ष कामगारांची ऑन ड्युटी 2-2 दिवसाची शिबिरं घेतो. आणि या शिबिरातनं एकूणच मनपा प्रशासन नियम काय आहेत, आपल्याला काय काय प्रकारचे हक्क आहेत आणि इतरही अनेक विषय आम्ही कामगारांना इंट्रोड्यूस करतो, त्यांना बोलायला लावतो. आम्हाला याच्यामध्ये अनेक तज्ज्ञ मंडळी सहकार्य करतात, जसे की आमच्या ही जी Indian Society for Applied Behavioural Sciences आहे की जी साधारणपणे मॅनेजमेंटच्या लोकांना ट्रेनिंग देते, पण आमच्या या सगळ्या उपक्रमातनं येणारे कार्यकर्त्यांना आम्ही त्या मोठ्या ज्याला असं म्हणता येईल की मोठ्या मोठ्या कंपन्यांचे जिथे मॅनेजर्स, डायरेक्टर येतात आणि शिबिरं वेगळ्या पद्धतीने अरेंज केली जातात, त्याला सुद्धा आमच्या कामगारांना मी पाठवलेलं आहे. त्यातल्याही काही मंडळींनी आम्हाला खूप सहकार्य केले. तसं आमच्या या सगळ्या ग्रुपमध्ये डॉक्टर ललिता देशपांडे, आत्ता आज विवेक सावंत येणार आहेत, MKCLचे जे पूर्वी डायरेक्टर होते आणि अजूनसुद्धा ते त्याचं काम बघतात. तर असे अनेक या चळवळीचे सिम्पथायझर, कारण युनियनच मुळी 80 वर्षाची आहे आणि 80 वर्ष जुनी असलेल्या या युनियन टिकून राहण्यामध्ये कामगारांचा सहभाग तिसरी चौथी पिढी आहे आता, आणि त्यांच्या समस्यांना सामाजिक भान असणं, म्हणून तर आम्ही सत्यशोधक हे नाटक कामगारांच्या सहभागातनं रंगभूमीवर आणू शकलो. आम्ही कामगारांच्यासाठी सिनेमे दाखवण्यापासून अनेक उपक्रम घेतो आणि याला स्टँडिंग कमिटीची पण मान्यता आहे आणि त्याच्यामुळे एक अधिक स्टेबल मनोवृत्तीचा कामगार घडवण्यामध्ये आमच्या युनियनला यश मिळाले. या उपक्रमामध्ये आम्ही अनेक चांगले चांगले चित्रपटही कामगारांना म्हणजे या कार्यकर्ते घडावेत यातनं हा हेतू आहे. तसं त्यांना मनपा सेवा नियम कळावेत हा पण हेतू आहे.
त्यांनी अधिकाऱ्यांशी कसं बोलायचं हे पण शिकावं आणि कामगारांच्यामध्ये समन्वय कसा साधायचा हे पण शिकावं. त्याच्यामुळे ही जडणघडण घडवण्यामध्ये आम्हाला कामगारांचं खूप चांगलं सहकार्य मिळतं. स्टँडिंग कमिटी आणि अधिकारी, कालच आमच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी येऊन उद्घाटन केलं. आम्ही अनेक जे उपक्रम करतो तेही कामगारांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम ही मधली फळी करते. म्हणजे उदाहरणार्थ आम्ही आप्पासाहेबांच्या स्मृतिदिनी कामगारांच्या मुलांना स्कॉलरशिप आणि पुस्तकं वाटप करतो. तर ह्याची माहिती, कारण हा एवढा मोठा कारभार आहे आणि इतकं एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत सजीव सजग कार्यकर्ते असल्याशिवाय असे पटापट लोकांच्या मध्ये याचं नीट मेसेज देणं होत नाही. आणि मग ते निरोप कसे द्यायचे, बोलायचं कसं, मुद्दा कसा मांडायचा, आपला विचार कसा मांडायचा, याच्या सगळ्या प्रकारचं ट्रेनिंग दर महिन्यामध्ये होणाऱ्या या शिबिरामधनं तर आम्ही करतोच, पण हे एक महिन्यातनं 2 दिवसाचं पुरेसं होत नाही, म्हणून आम्ही एरवीसुद्धा सुट्टीच्या दिवशी कामगार येतात, त्यांचा सहभाग असतो आणि अनेक कार्यक्रम संघटित करण्यात हे कार्यकर्ते घडतात. धन्यवाद.
पुणे महानगरपालिका कामगार युनियन मान्यताप्राप्तच्या विद्यमाने ही जे घाणभत्ता वारस जे आहेत आणि अनुकंपा तत्वावर जी नवीन मुलं किंवा कर्मचारी कामावर लागतात त्यांचं प्रशिक्षण शिबिर आम्ही 21-22ला घेतो आहोत. आणि हे प्रशिक्षण शिबिर घेण्यामागचा मुख्य उद्देश हेच आहे की एकतर महानगरपालिकेच्या कामाचा एक त्यांना समज यावा, त्यांची जनतेशी बांधिलकी काय आहे याच्याबद्दलच्या जाणीवा निर्माण व्हाव्यात, त्याचबरोबर त्यांचे हक्क काय आहेत, सवलती काय आहेत याच्याबद्दल सुद्धा जागृती व्हावी. आणि पुणे महानगरपालिका कामगार युनियनचा सातत्याने प्रयत्न राहिलेला आहे की हक्काबद्दल जेवढी जागरूकता आहे तेवढीच कर्तव्याबद्दल सुद्धा जागरूकता असली पाहिजे. आणि याबाबत सतत कामगारांना जागृत करण्याचं काम आम्ही करतो आहोत. आणि आता ही नवीन पिढी आहे आणि ही नवीन पिढी आता साधारण त्यांचं सरासरी वय 30च्या आतले आहेत, त्यामुळे बराच काळ ते पुणे महानगरपालिकेमध्ये कर्मचारी म्हणून कार्यरत राहणार आहेत. अशा वेळेला त्यांना चळवळीचा पण योग्य समज आला पाहिजे, अवतीभोवती काय घडतं आहे ह्याचंही नीट कळलं पाहिजे आणि त्यातनं एक चांगला माणूस घडण्याची प्रक्रिया पण घडणं आवश्यक आहे. आणि तो माणूस चांगला घडला तर तो कर्मचारी पण म्हणून चांगला घडू शकतो. आणि म्हणून हे प्रशिक्षण शिबिराचं आम्ही आयोजन केलेलं आहे आणि त्यातनं हे एवढ्यापुरतंच थांबणार नाही, तर दर महिन्याला अशी शिबिरे घेतली जातील आणि संपूर्ण महानगरपालिकेतला जो कर्मचारी आहे, खास करून नव्याने 1 जानेवारी 16पासून जे नव्याने लागलेले आहेत त्यांना या प्रशिक्षण शिबिराच्या माध्यमातून प्रशिक्षित करण्याचा उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे आणि त्याचा प्रारंभ या शिबिराने होतोय आणि वर्षभर हे शिबिर चालेल. आणि मला असं त्यातनं वाटतंय की जे 16 नंतर जे 2,500-3 हजार नवीन पिढी कामाला लागलेली आहे ती या प्रशिक्षणाच्या कामकाजातनं जाईल आणि एक जाणता कामगार कर्मचारी त्यातनं निर्माण होईल आणि त्या दृष्टीने आमचं पाऊल पडलेलं आहे. आपला पुणे महानगरपालिका मान्यताप्राप्त युनियनचा हा नेहमीच एक ध्यास राहिलेला आहे की समाजाशी बांधिलकी ही निर्माण करणं, नुसतं माझ्या आर्थिक फायद्यापुरतंच बघू नका, तर समाजाची बांधिलकी पण त्यातनं निर्माण करा आणि त्यातनं सगळ्याच अन्यायाच्या विरुद्ध लढण्याची प्रेरणा तुम्हाला त्यातनं मिळेल आणि एक चांगली चळवळ आपण उभी करू एवढं मी आवाहन करतोय. ठीक.